नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण केंद्र शासन तसेच राज्य शासनाच्या शेती संबंधी ज्या विविध योजना आहेत त्या पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण mahadbt पोर्टल अंतर्गत कापूस वेचणी बॅग या घटकासाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा याबद्दल माहिती घेतली आहे. तसंच आता या व्हिडिओमध्ये आपण mahadbt पोर्टलवरती नवीन शेतकऱ्यांना रजिस्ट्रेशन कसं करता येईल ते बघणार आहोत. तर 2024 मध्ये नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्हाला mahadbt या पोर्टलवरती यावं लागेल. मित्रांनो, या ठिकाणी लिंक दिलेली आहे. तुम्ही जर गुगलवरती सर्च केलं mahadbt farmer log in तरी तुम्हाला अशा प्रकारचा पेज दिसेल. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की मोबाईलवरनं हे रजिस्ट्रेशन किंवा हे फॉर्म जे असतात हे भरता येतात का? तर हो, मोबाईलवरून सुद्धा आपण या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता किंवा जी प्रोसेस आपण लॅपटॉपवरून करू शकतो किंवा कॉम्प्युटरवरून करू शकतो ती सेम प्रोसेस आपण मोबाईलवरून सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, याआधी आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता ज्यामध्ये जे शेतकरी जुने आहेत किंवा ज्यांच्याकडे ऑलरेडी युजरनेम आणि पासवर्ड आहेत तर ते शेतकरी आणि जे शेतकरी ज्यांच्याकडे युजरनेम पासवर्ड नाही ते आधार नंबर टाकून त्या ठिकाणी OTPच्या माध्यमातून लॉग इन करण्याचा प्रयत्न करत होते, पण त्या शेतकऱ्यांना आधार ऑथेंटिकेशनचा प्रॉब्लेम येत होता. तर त्यासाठी आपण काय करायचं ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. तर काही शेतकऱ्यांचा या ठिकाणी गैरसमज झालेला होता. तर हा जो व्हिडिओ आहे हा स्पेशली जुन्या शेतकऱ्यांसाठी आहे. आता नवीन शेतकरी जेव्हा रजिस्ट्रेशन करतात आणि त्यांचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांना पण OTP येत नाही, तर हा जो प्रॉब्लेम आहे हा आपल्या mahadbt पोर्टलचा आहे, त्यामुळे आपण त्यावर काही सोल्युशन सध्या देऊ शकत नाही. तर या व्हिडिओच्या शेवटी आपण त्याबद्दल सुद्धा बोलणार आहोत. तर आधी नवीन शेतकरी या ठिकाणी रजिस्ट्रेशन कसं करू शकतात हे आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, नवीन अर्ज नोंदणी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं पेज दिसेल. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आपलं नाव टाकायचं आहे. तर जसं तुमचं नाव आधार कार्डवर असेल तसंच अगदी स्पेलिंग सहित या ठिकाणी टाकायचं आहे. आता वापरकर्त्याचे नाव आणि पासवर्ड. तर मित्रांनो, वापरकर्ता नाव म्हणजे युजरनेम जो आपण नेहमी वापरणार आहोत आपलं mahadbt account log in करायला. तर या ठिकाणी खाली बघा नोट सुद्धा दिलेली आहे. आपलं जे युजरनेम आहे, वापरकर्ता नाव आहे, ते कमीत कमी 4 अक्षरी किंवा अंकी आणि जास्तीत जास्त 15 अक्षरी किंवा अंकी असावं. तर या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव टाकू शकता आणि तुमचं नाव टाकल्यावर तुम्हाला तिथं दाखवेल की ते युजरनेम उपलब्ध आहे किंवा नाही. नसेल तर तुम्हाला युजरनेम चेंज करावं लागेल आणि पासवर्ड सुद्धा तुम्ही या ठिकाणी सेट करू शकता. तर पासवर्ड जो आहे तो कमीत कमी 8 अंकी किंवा अक्षरी असला पाहिजे आणि जास्तीत जास्त 20 अक्षरी. तर यामध्ये बघा मित्रांनो, अक्षर आणि अंक हे दोन्ही सुद्धा असले पाहिजे आणि हा सेम पासवर्ड आपल्याला या ठिकाणी परत एंटर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बघा इथं जसा मी या ठिकाणी माझा वापरकर्ता नाव टाकलेलं आहे आणि पासवर्ड टाकलेला आहे आणि त्यानंतर जर तुम्हाला ईमेल टाकायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी ईमेल ID add करू शकता. ईमेल ID जर ॲड केला तर तुम्हाला ईमेलवर सुद्धा OTPचं व्हेरिफिकेशन करावं लागेल. तर या ठिकाणी कुठलाही स्टार मार्क नाही, जसं या ठिकाणी बघा रेड कलरचा स्टार मार्क आहे, तर ज्या ठिकाणी असे स्टार मार्क असतात त्याच बाबी भरणं बंधनकारक असतं. तर मित्रांनो, हा जो ईमेल ID आहे हा आपण टाकणार नाही. तर खाली बघा तुम्हाला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, तर तुमचा जो काही मोबाईल क्रमांक असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मोबाईल क्रमांकाची सत्यता तपासण्यासाठी OTP मिळवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, हे केल्यानंतर तुम्हाला OTP येईल तुमच्या मोबाईल नंबरवरती, तो OTP टाकायचा आहे. लक्षात ठेवा, याच्यासाठी फक्त 2 मिनिट आपल्याकडे असतात, तर 2 मिनिटाच्या आत ही प्रक्रिया पूर्ण झाली पाहिजे. त्यानंतर मोबाईल क्रमांकाचा OTP तपासा यावरती क्लिक करायचा आहे आणि हा जो कॅप्चा कोड आहे हा या बॉक्समध्ये एंटर करायचा आहे. तर यानंतर मित्रांनो नोंदणी करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर नोंदणी करा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती अशा प्रकारचा एक मेसेज दिसेल, वापरकर्ता नोंदणी यशस्वीपणे जतन केली. तर मित्रांनो, असा मेसेज आला असेल तरच तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आहे असं समजायचं, अदरवाईज तुम्हाला परत चेक करावं लागेल. यानंतर तुम्हाला ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो, आता तुमच्याकडे युजरनेम असेल जो तुम्ही सेट केला आणि पासवर्ड सुद्धा असेल जो तुम्ही सेट केलेला होता, तो वापरून आपल्याला या ठिकाणी वापरकर्ता ID या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, वापरकर्ता ID या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला युजरनेम टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि या ठिकाणी जो ह्या ब्रॅकेटमध्ये कॅप्चा कोड दिसत आहे तो टाकायचा आहे आणि लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक पेज दिसेल. तर याच्यानंतर खाली 2 ऑप्शन आहेत, आपण शेतकरी गट किंवा FPO किंवा संस्था म्हणून नोंदणी करू इच्छिता का? तर या ठिकाणी जर तुम्ही कुठल्या FPO मध्ये असाल तर होय करायचं आहे, अदरवाईज नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नो या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा या ठिकाणी परत आपला आधार क्रमांक जो आहे तो या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि हे आहे मित्रांनो तुमचं आधार व्हेरिफिकेशन. तर बघा लक्षात ठेवा, जे नवीन युजर आहेत किंवा नवीन शेतकरी आहेत जे पहिल्यांदा या ठिकाणी रजिस्ट्रेशन करत आहेत त्या शेतकऱ्यांना पहिल्यांदा बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करणं बंधनकारक आहे. तुम्हाला या ठिकाणी OTPचं ऑप्शन डिसेबल्ड आहे, म्हणजे प्रयत्न करून सुद्धा तुम्हाला OTP येणार नाही. OTP येण्यासाठी बघा तुमचा मोबाईल नंबर आणि आधार नंबर हा लिंक असला पाहिजे आणि आपलं जे mahadbt पोर्टल आहे, mahadbt पोर्टल आणि जे आपलं आधारची वेबसाईट आहे तर ते यांच्यामध्ये नेटवर्क जर प्रॉपर असलं तरच तो OTP येतो, अदरवाईज तुम्ही बायोमेट्रिक हाच एक ऑप्शन सिलेक्ट करायला पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा तरी फक्त तुम्हाला एक वेळा बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करावं लागेल. तर बायोमेट्रिक या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे स्क्रीन दिसेल, याला मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण वाचू शकता, हे डिक्लेरेशन आहे एक प्रकारचं. तर याला मी सहमत आहे यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत बायोमेट्रिकचे डिव्हाइसचं ऑप्शन तुम्हाला दिसेल. बघा या ठिकाणी सेक्युजेन, मंत्रा, त्यानंतर नीटजेन, तर असे तीन ऑप्शन आहेत. तर आपल्याकडे ही प्रोसेस तुम्हाला मोबाईलवरती करता येणार नाही, त्यासाठी तुम्हाला CSC सेंटरवर जावं लागेल किंवा सेतूवर जावं लागेल. ज्यांच्याकडे बायोमेट्रिक डिव्हाइस अवेलेबल आहे त्यांच्याकडे जावं लागेल. तर मित्रांनो बघा, जे बायोमेट्रिक डिव्हाइस अवेलेबल असेल त्याचं ऑप्शन आपल्याला खाली इथं निवडायचं आहे. आता इथं नीट जेन आपण निवडलेलं आहे जे अवेलेबल होतं ते. तर त्यानंतर व्हॅलिडेट UID या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला त्यानंतर जे थंब मशीन आहे किंवा बायोमेट्रिक डिव्हाइस आहे त्यावरती आपला थंब लावावा लागेल, म्हणजे तुमचं आधार व्हेरिफिकेशन कंप्लीट होईल. तर मित्रांनो ही प्रक्रिया मोबाईलवरती करता येत नाही किंवा शेतकऱ्यांकडे बायोमेट्रिक डिव्हाइस नसतं, त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा फक्त एक वेळा हे बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करावं लागेल. OTPचं ऑप्शन त्या ठिकाणी तुम्ही वापरू नका आणि OTP तुम्हाला येणार पण नाही, कारण की बरेच प्रॉब्लेम सर्व्हरमध्ये आहेत. तर या ठिकाणी तुमचं जे व्हेरिफिकेशन आहे मित्रांनो ते पूर्ण होईल आणि मित्रांनो नंतर परत तुम्ही जो वापरकर्ता ID किंवा युजरनेम तयार केला होता तो आणि तुमचा पासवर्ड वापरून आपल्या mahadbt पोर्टलला लॉग इन करू शकता. तर मित्रांनो हे आपली रजिस्ट्रेशनची प्रोसेस होती. यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्यानंतर अकाउंट लॉग इन करायचं आणि तुमची प्रोफाईलसुद्धा क्रिएट करायची आहे. तर ती प्रोफाईल कशी क्रिएट करायची आणि ती 100% पूर्ण कशी करायची याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. धन्यवाद.